काय करते बाया? एवढी शिर दुखते हो. त्यांना येते हसाय.
आता मी काय करू सांगी त्याला? नाही नाही, मी काय करू? थांब होय.
तुम्ही कशाला काय करताय तेव्हा?
हा.
कोणी करून होणार आहे का?
मग दवाखान्यात काल नेलं तुला मी?
अहो, हे पायाचं दवाखान्याचा काय विषय?
हा.
इथं काय दुखतंय काहीच नाही.
तू एका जागा बसती, किती वेळ बसती एका जागेवर?
कुठे जाते दिवसभर काय सारखं कामच चालू आहे की माझं.
हो, करशील की, सारखं कामच आहे की, मला दिसतंय की, पण काय केलं काम तू? बाजार नीट केली.
लसूण सोलला अर्धा किलोचा, अर्धा किलो बाजरी नीट केली की दळण.
हा, पण मी तुला एवढं काम सांगतच नाही ना, सत्य आहे हा.
आता झोपणारच आहे मग.
कधी?
स्वयंपाक बी करणार नाही.
मग का उपास होती का मला?
काय करू?
पोटात नाही दुखत ना?
हम्म.
बाकी त्रास काय, दुःख?
नाही, डोकं राहिलं इथं, डोकं दुखलं आणि डोकं राहिलं.
आहे बरं, जाऊन दे. आई लावतो स्वयंपाक करायचा. आज आईचा नंबर स्वयंपाक करायला बरं का. स्वरा हातरून टाकले हो का. स्वरा उचल, उचल, उचल उचल. आज कोणीच लुटलं नाही. कसं वातावरण झालंय संध्याकाळचं टायमिंग, मस्त वातावरण झालंय. तुम्हाला एक दाखवू का? आपल्या आंब्याला मोहर लय लागलाय हो का. हा हा हा, आंब्याला मोहर लागला. ह्या साईडला लय मोहर लागलाय. त्यांना आंबा इथं बुवा खायचं प्रभू कलंब्या ब लोणच्याचा आंब एकच नंबर. लोणच्याचा आंब, लोणच्याचं, लोणच्याचा आंब भैया, लोणच्याचा आंब, लोणच्याचा आंब, आंब आंब. हे काय इथलं मग काय लोणच्याचा आंबा आहे ती ही ही अलीकडे थांबीचा हो. आंबट आंब लोणच्याचा आहे तो. मी लोणचं आता करणार आहे उन्हाळ्यात त्याचं. हो बरं, बघ की करतोय का नाही, बघ की किंमत करतोय का नाही. हा बा, लोणच्याला काय काय लागतं हो? लोणच्याला काय काय लागतं लोणच्याला?
आवाज कशीच येतोय.
तो हा बघ. हा बा, लोणचं कसं करायचं? हा बा, लोणचं कसं करायचं? लोणचं लोणचं. हा, आंब्याचं लोणचं कसं करते ती? हा हा हा. पहिलं लोणचं तुम्ही करायचं का नाही? पहिलं लोणचं तुम्ही करायचं का नाही? कसं करायचा?
सांगतोय का काय?
हा.
धुवायचं आंब.
हा.
फोडायचं.
फोडायचं.
हडकून द्यायचं.
हा, हडकून द्यायचं.
आणि मग हळद टाकायची.
हा.
आणि मग ते तो घालायचं लोणचं भन्नाट लागते.
भन्नाट लागतोय. काय काय टाकायचं त्यात? मोहरी.
हा, मोहरी, हळद, मीठ.
हा. हा.
मीठ जास्त टाकायचं.
हा.
हलवत दोन वार तीन वार.
मग यंदा आपल्या उन्हाळ्यात लोणचंच करूया.
हा.
लोणचंच करूया.
हो.
हा, हे यंदा मग लोणचं होणार आहे बरं का. I I यंदा लोणचं करू आपण. हा, मग काय म्हणते आई तू? तुझं ह्या बाबतीत काय म्हणणं आहे?
काय नाही बाबा.
लोणचं ही काय केलंय तो?
कंगवा नर्स आणला होता डोकं.
एवढं म्हणजे एवढं कुठं निघाली या सावरून घरी?
नाही कुठं, आपल्या डोकं विचारलं.
काय विशेष काय आहे?
काय आहे तर?
काय तर हे तू मग कशी काय तर म्हणते ती वाढदिवस कोणाचा आहे?
वाढदिवस नाही, वाढदिवस बा आबा नानाचा.
अण्णाचा वाढदिवस होय. केक आणू का मग? हा, खरं म्हणते का वाढदिवस आहे?
आणखी बसू चांगलं केक फोडू. आबा बघ, मग पोरग बघ, त्याला करायची चेंडू फळ. ए चेंडून एक बेटान,
चला चला ए स्वरा, ए स्वरा, हा बाबाचाच वाढदिवस आहे.
चेंडून बेटान एक.
हो, केक आणायचा का मग? नाही वय. आणि तू कार्प घेतलंय मम्मीचं, चांगलं कार्प गुतावलंय, खाली चटई टाकायची, ढाबळ टाकायची, हा गुंदडी टाकायची. गुंदडी आपली नाही की ती का बाकडे गुंदडी आहे ती टाकायची. असं टाकते ती काय? कितवीला आहे तू? तू कितवीला आहे? दुसरीत वय लक्का. आणि आज मम्मी दोघ जाणार नाही वय फिरायला? फिरायला हा चालायला जाणार नाही कुठं मग? कधी? थोड्या वेळाने वय. मम्मी म्हणा चल, मम्मी म्हणा चल की.
मम्मी
आणली पेन्सिल केलं का दोन तुकडं? कुणी आणली?
सांगित ऐकी.
हा, काकी आणली वय.
ऐकी ऐकी.
बर बर बर. बघा स्वर आमची झाली आता मास्तरीन, आबाची मास्तरीन.
पप्पा पप्पा पप्पा
हा ये उरक लवकर मग बर का. आपण मस्तपैकी तयार करू सगळे. होय काय? हा, तर आम्ही तयार करणार आहे स्वराला घेऊन आता अण्णाच्या बर्थडेची, हे का नाही?
पप्पा बॅग.
अण्णाला लईच आपण वाढदिवस आहे का?
पप्पा बॅग.
हम्म. हा, माझा कंबारट गेलं या काम करण्याचं आज.
चुप.
होय का कारभारी? कंबारट गेलं माझं. हा, पापड लाटण्यात लाट बाय लाट, पापड लाट. हा होय ग. तू काय केलं दिवसभर? तिने केली मशीन चालू. मशीनीचं आता उद्या काय, आता माझ्या मग लयच काम आहे. काय म्हणती? काय खाती या इकडे की बघू.
बघू चिंच आम्हाला दे की. एकटीच खाती होय. चिंच खायला लय आवडते चिंच तुला होय. बारामती आणली आहे का नाही? किती आणली तू?
एक पुडा.
हा.
एक पुडा.
एक पुडा आणलाय होय. लक्का धर. खाणार का तू?
काय आजारी पडाय.
असून खाऊन दे. खा.
काय?
बर चला. मग उरका, कपडे घालून तयार व्हा, हा? आणणार येऊन दे बाई हा. साजरा नाही तर अण्णा आपलं खरपट का करा वाढ. हा हा हा. हम्म. करायचं का मग वाढदिवस सांग की. आणू का केक? पर अण्णा खावा तुला मला तो.
नाही खवलत.
बर, आणतो. जातो गावात मी. कसला साधा आणू काय शानू म्हणा ताई साहेब म्हणतात इथं दिवस गेला बोलण्यात विचारण्यातच. कोंबड्या लागले खायला बाजरी. खड खड उतरा खाली. वर चढली ती. कुठं गेली? खकानच केलाय झाडांचा नुसतं. त्यांनी काय केलंय माहितीये का? हागून घाण टाकून धिंगाणा केला हाय कोंबड्या. आता कसं काय करायचं? अहो लय अवघड केलं यांनी. चला, पापड लाटायचं अजून मला थोडं राहील ते एक गोळा. मानू का? जाऊ गावात. श्रीमंत, जाऊ गावात, जाऊ गावात. हा आय किती नटली, लय नटली आहे तू. गुलाबाचं लक्का. हे काय गुलाबाचं फुल इथं आहे का? आहे का? कसं काय गुलाबाचं फुल आहे? एकच आहे. सांगा व्हिडिओ कसा वाटतोय त्याचा. आता video stop. Bye bye.
Apple.